Kolhapur जिल्ह्यातील आजी माजी सैनिक आणि त्यांच्या कुटुंबियांसाठी Kolhapur आतील वुई फॉर सोल्जर्स फाउंडेशनच्या वतीनं आरोग्य शिबिर घेण्यात आलं. या शिबिराचा लाभ सुमारे एकशे सत्तर जणांनी घेतला. नेव्ही, एअर विंग आणि पॅरामिलिटरीमध्ये सेवा दिलेल्या आजी माजी सैनिक आणि त्यांच्या कुटुंबियांसाठी वुई फॉर सोल्जर फाउंडेशनच्या वतीनं जिल्हा परिषदेच्या सोसायटीमध्ये आरोग्य शिबिर घेण्यात आलं. या शिबिराचं उद्घाटन मराठा बटालियनच्या अधिकाऱ्यांच्या हस्ते झालं. यावेळी राजन शिंदे, दीपक गाडवे, प्रकाश ओसवाल यांची प्रमुख उपस्थिती होती. शिबिरात ईसीजी, रक्तातील तीन महिन्याची ॲव्हरेज साखर तपासणी, रक्तातील तांबड्या पांढऱ्या पेशी, थायरॉइड रक्त तपासणी, कोलेस्ट्रॉलचे सर्व प्रकार, युरिया आणि क्रियाटिनची नामांकित पॅथॉलॉजिस्टकडून तपासणी करून घेतली. या शिबिरात हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर अक्षय बाफना, आहारतज्ज्ञ प्राजक्ता साठे पंडितराव यांनी रुग्णांची तपासणी करून औषधोपचार केले. या शिबिराचा लाभ एकशे सत्तर जणांनी घेतला. यावेळी गजानन शिरोडकर, अजित नागराळे, मुकुंद कुलकर्णी यांच्यासह फाउंडेशनचे सदस्य उपस्थित होते.